IB7 news, आवाज नव्या युगाची.
पोलीस व वन विभाग कर्मचारी व अधिकारी यांच्यावर हल्ला. मोताळ्याच्या माळेगावमध्ये झाला हल्ला. तणावाची परिस्थिती, परिसराला छावणीचे रूप. अतिक्रमण निष्कासनासाठी गेलेल्या वनविभाग आणि पोलिसांवर हल्ला. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या 10 ते 15 वर्षांपासून शेकडो लोक वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून राहत होते. गेल्या काही दिवसा अगोदर मोताळा वनविभागाकडून हे अतिक्रमण काढण्यात आले. त्या ठिकाणी असलेले संपूर्ण वस्ती वन विभागाकडून खाली करण्यात आली होती. मात्र राज्याचे अधिवेशन सुरू होताच पुन्हा या ठिकाणी अतिक्रमण धारकांनी पुन्हा अतिक्रमण केले. हेच अतिक्रमण काढण्यासाठी मोताळा वनपरिक्षेत्र अधिकारी पोलीस बंदोबस्तासह सकाळपासून त्या ठिकाणी गेले होते. त्याबाबत त्या लोकांना संबंधित अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात सुद्धा कालावधी देण्यात आला होता. मात्र मात्र तसे न करता, अतिक्रमण न काढता अतिक्रमणधारकांनी पोलीस आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. मिरची पूड फेकली आणि कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्यामध्ये 5 वनविभागाचे कर्मचारी व 11 पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात जखमी झाले असून जखमींवर सध्या जिल्हा रुग्णालय बुलढाणा येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांनी 6 लोकांना ताब्यात घेतले.
थांबा, घेऊ द्या ना मग शूट.
उर्वरित हल्लेखोरांचा शोध सुरू आहे.
थांबा, दगड.
यामध्ये शासकीय कामात अडथळा, शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला, शासकीय वाहनांची तोडफोड व सशस्त्र हल्ला केल्याप्रकरणी पोलिसांनी विविध कलमाने हल्लेखोरांवर गुन्हे दाखल केलेले आहेत.
काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी वन विभागामार्फत वन जमिनीवर काही लोकांनी केलेलं नव्याने केलेलं अतिक्रमण हे निष्कासित करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कार्यालयाकडून त्यांच्या मागणीप्रमाणे बंदोबस्त पुरवण्यात आलेला होता. वन विभागामार्फत सदरील अतिक्रमण निष्कासित केलं जात होतं. त्या दरम्यान अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई सुरू असताना त्यातील काही व्यक्तींनी अतिक्रमण काढणाऱ्या पथकावर दगडफेक, त्याचप्रमाणे काठीने हल्ला, त्याचप्रमाणे काही जणांनी धारदार शस्त्र कोयता याने सुद्धा घेऊन त्या ठिकाणी आले होते. त्या दरम्यान काही अतिक्रमण काढणारे फॉरेस्टचे वन विभागाचे कर्मचारी तसेच इतरही कर्मचारी जखमी झालेले आहेत व त्यांनी वन विभागाची गाडी सुद्धा फोडलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशनला सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी कर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला करणे, त्याचप्रमाणे जीवानिशी ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे व त्याचा कट करणे या प्रकारचे, तसेच शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याच्या अनुषंगाने गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये आता पावेतो 6 आरोपी अटक आहेत.
साधारणतः किती आरोपी होणार आहेत?
तो तो तपासाचा भाग आहे. त्यातील आमचे त्या ठिकाणचे जे काही आमचे गोपनीय बातमीदार तसेच साक्षीदार हे जे आरोपी निष्पन्न होतील ते.